जय एकविरा मित्रांनो. तर आजचे चौथा दिवस आहे. आज नववा नेसलं सगळं. बघा, एन्जॉयमेंट चालू आहे आमची. रात्रीचे 3 वाजेपर्यंत नाचलो. तेजू बघा, गाणे लागायला ते नाचायची सुरुवात. त्यानंतर आम्ही सुरुवात केली या बागेचं कोण मालीवर नाचायला. शेवटी बायकांना हरवलीच आम्ही. नंतर गरबाची सुरुवात केली. 3 वाजवले गरबा खेळायला. हे बघून बघून कंटाळले आहे नाचून. हे काय आराम. तर इथंच संपतो तो ब्लॉग. बाय बाय, जय एकविरा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.